नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला तर आज सकाळ सकाळी छान गडबड चालली, सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली. तर मस्त मी कांदा आणि टोमॅटोची चटणी करते. त्यासाठी ना कांदा छान मी परतून घेतला हे पहा. आणि हा कांदा ना काल नाही का पात आणली होती मी, तर नवा कांदा आहे हे पहा. शेतात गेलतो ना काल, तर पातीचा कांदा आणला होता, तो चिरला मी सध्या. छान लागते त्याची भाजी. छान परतून झाला. आता यामध्ये ना मी थोडेसे जिरे घालते आणि मिरची पावडर. संपली मिरची पावडर मसाल्याच्या डब्यामधली, तर नंतर काढेल. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान असं भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम, आशीर्वाद आणि सपोर्ट राहू द्या. टोमॅटो घातला आणि मस्त याला छान असं परतून घेते. याची चटणी खूप छान लागते बरं, पण कोणाकोणाला आवडत नाही. बऱ्याच ताई वेगवेगळ्या प्रकाराने करत असेल, पण मी अशीच करत असते, साधी सिंपल एकदम झटपट होणारी आहे. चवीपुरतं मीठ. मीठ घातलं ना लगेच याला पाणी सुटतं, त्यामुळे मीठ ना थोडंसं उशिरा घालायचं. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. आणि मी एकदम बारीक शेंगदाण्याचा कूट टाकते, कोणी आबडधोबड पण टाकतं, पण मी असा बारीकच घालत असते, म्हणजे त्याला मस्त लागतं, एकजीव होतं, त्यामुळे मस्त असा बारीक घालायचा आणि मस्त याला एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं, म्हणजे मस्त आपली टोमॅटोची चटणी छान रेडी होते. चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे पहा जवळून दाखवते मी तुम्हाला किती छान मस्त झाली. हे पहा एकदम अगदी झटपट होते, अजिबात उशीर वगैरे लागत नाही. आणि ना बाजरीची भाकर, चपाती कशासोबत पण खा, खूप भारी लागते.
चला तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चला तर मी ना आता पुढचं काम पण करते. भरपूर कामं राहिलेलं आहेत सकाळची आणि शेतात जायचं म्हणलं की कामं पटपट पटपट आवरावं लागते. घरी असल्यावर नसते आवरावं लागत, पण शेतात जायचं म्हणलं की आवरावंच लागतं.
मलाच नाही माहिती.
पण येड्यासारखं.
ते काय करायचं आपलं?